हॅलो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी न्यू ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार, तर चला तुम्हाला गुरुवारचं रुटीन दाखवते. Good morning.
तर हा आवळा आहे, त्याचा आम्ही रोज सकाळी ज्यूस पितो मी आणि मिस्टर. तर आवळा खूप गुणकारी आहे, आम्ही केसांसाठी पित होतो, त्याचा खूप चांगला फरक पडलेला आहे आमच्या केसांवर. तर आत्यांची आंघोळ झाली होती, त्यांना चहा दिला. नंतर शंभूला इडली खायची होती, तर इडलीवाला आला होता खाली, आम्ही इडली घेतली, मग सगळ्यांनी मिळून ती खाल्ली.
पन्नास
खूप छान लागते त्यांची चटणी.
हाय, तर हे बघा शंभूची न्यू टॉय. रोज काहीतरी नवीन घेऊन येतो आणि ते आणतो. हायपर ब्लास्टर गन आहे, गन आणली त्याने. हे बघा, काहीच काही दिसत नाही असं टॉयज. रोज काहीच ना काही टॉयज घेऊन येतो तो आणि तो रोज खराब करतो जे आणतो ते. हे काल आणलेलं आहे, रिमोट कंट्रोलची कार आहे, ही कार काल आणलेली, चांगली ती वाटतं, लगेच खराब करायलाच पाहिजे आणि. तर ही दोनशे रुपयाची आहे आणि हे तीनशे रुपयाचं आहे. कमी केले त्यांनी, हे पण दोनशेला दिले आणि हे पण दोनशेला दिलेलं आहे. असं रोज काही ना काही घेऊन येत असतो तो. आता रात्री पण काहीतरी आणून तुम्हाला दाखवेलच मी ते. तर हे ताट आहे, खूप मस्त आहे ना, पण त्याची ही हाल झालेली आता, कारण हे धुवायचं नसतं, पण मी ते धुतलं होतं आणि ते धुतलं ते मला माहीत नव्हतं ते वॉशेबल आहे, ते वॉशेबल नाही आहे. मी धुतलं आणि ते डायरेक्ट त्याचे दोन हे झालेले, ते चिटकवायला लागेल. तर त्याची प्राईस चारशे रुपये होती. खूप मस्त आहे ना, खूप छान वाटायचं ते. तर मला खूप वाईट वाटलं ते जेव्हा धुतलं तेव्हा. बघू आता चिटकून राहतं का नाही ते फेविक्विकने.
तर चला, आजची रेसिपी आहे पनीर लबाबदार. रेसिपी मी तुम्हाला शेअर नाही करत आहे, कारण ते थोडंच शूट केलेलं आहे मी, जास्त शूट नाही केलेलं. तर आज पाहुणे येणार होते म्हणून पनीर लबाबदारची भाजी बनवली होती. न्यू रेसिपी आहे, आम्ही पहिल्यांदाच बनवली होती, पण खूप मस्त झाली होती. तर आजचा मेन्यू होता पनीर लबाबदार, पोळ्या आणि जिरा राईस आणि श्रीखंड. तर असा मेन्यू होता आजचा. तर खूप छान झाली होती ही भाजी. मी तुम्हाला नंतर सेपरेट ही रेसिपी शेअर करेल तुम्हाला, तर नक्की.
तर ही बघा झाली आहे भाजी, रेडी झालेली आहे आता. आणि त्यासोबत जिरा राईस बनवला होता, तर हा जिरा राईस आहे. तर जेवण झालेलं होतं आणि ते पाहुणे म्हणजे माझ्या दोन नंबरच्या नणंदबाई आहे ना, त्यांचे सासू सासरे आले होते, तर ते गेले आता.
आता आले कपडे न्यायला वरती. आज उशीर झाला, सहा वाजले आज कपडे आणायला. चहा पाणी झाल्यावर मी आले कपडे आणायला. मशीनलाच लावते, पण आज लेट झालं होतं, पाहुणे आले होते ना, त्यामुळे उशीर झाला कपडे लावायला मशीनला, त्याच्यामुळे उशीर झाला कपडे आणायला. वाळले होते ना लवकर. हॅलो, चला मी तुम्हाला आज शंभूच्या काय म्हणता बंदूक दाखवते. तर ह्या बघा, एकूण टोटल सोळा बंदूक आहे ह्या. तर रोज एक नवीन आणतो, ती रोज रोजच्या रोज खराब करतो. ह्या ज्या चांगल्या आहेत त्याच मी तुम्हाला दाखवलेल्या आहे, बाकीच्या खराब त्या फेकून दिलेल्या आहे. बघा तुम्ही, बाकीच्या खेळणी पण असतात वेगळ्या.
तर तो गेला होता आता बाहेर, म्हणून एवढी शांतता होती घरात. आम्ही बसलो होतो निवांत. आज फक्त मसाले भातच करायचा होता, त्यामुळे निवांत बसलेलो होतो. आणि शंभू गेला होता बाहेर, तर येईल तो एखादी खेळणी घेऊनच येईल. तर बघा तुम्हाला दिसेलच तो. तर आला होता तो आणि दोन दोन घेऊन आला होता, एक नाही रोज एक आणतो, आज दोन दोन घेऊन आलेला होता. तर त्याला खूप आवड आहे खेळण्यांची, खूप आणतो आणि त्याच दिवशी ते तोडून मोडून फेकून देतो, फेकून नाही देत, तोडून मोडून ठेवतो.
अरे काढलं ना, ओढ तिकडं.
आणि असंच त्याचं रोजचं रुटीन आहे, रोज नवीन आणायचं आणि रोज ते तोडायचं.
शंभू कोणी घेऊन दिले तुला? हम्म.
तर तो जे हट्ट करतो ते त्याचे बाबा पूर्ण करतातच, त्याच्यामुळे तो सारखा.